Midas touch international pre स्कूलच्या सर्व पालकांना नमस्कार. पालक हो, तुम्हाला खरं तर ही सांगण्याची गोष्ट नाहीये, गरजही नाहीये, पण विनंती करण्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे. काय होतं, जे विद्यार्थी व्हॅननं येतात ना, त्या विद्यार्थ्याला पालक तिथूनच बाय बाय करतात. बच्चू व्हॅनमध्ये बसतात, शाळेत पदार्पण करतात. शाळेत आल्याबरोबर आम्हाला गुड मॉर्निंग अशा पद्धतीचा एक खणखणीत गुड मॉर्निंग करतात आणि शाळेमध्ये एंट्री करतात. त्यांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता असते, फ्रेशनेस पण असतो. पण जेव्हा तुम्ही बच्चूला शाळेत सोडताना तेव्हा दोन प्रकारचे पालक असतात. एक प्रकारचे पालक बच्चूला सोडतात आणि लगेच बाय करून निघून जातात. मग ते बच्चू पालकांना पण तेवढ्याच आनंदानं बाय बाय करतं आणि ते आम्हाला गुड मॉर्निंग पण तेवढ्याच आनंदानं करतं. पण काही पालक काय करतात माहितीये? काही पालक बच्चूला बाय बाय तर करतात, बच्चू पण त्यांना अनेकदा बाय बाय करतं, पण तरी सुद्धा ते तिथे रेंगाळत राहतात. काय होतं, या रेंगाळण्याच्या स्पेसमध्ये जो बच्चू नवीन आलेला आहे ना एखादा, तो थोड्या वेळानं आपल्या आईला किंवा पप्पाला, आजी आजोबाला बघून रडायला लागतो. त्याला वाटतं की आजी आजोबा थांबलेत किंवा आई वडील थांबलेत तर आपण जाऊया ना घरी मग एक, किंवा इथे आतमध्ये कुणीतरी विद्यार्थी रडत असतो. होतं असं की बच्चूंचं रडणं हे संसर्गजन्य रोगासारखं आहे. एकाच्या डोळ्यात अश्रू बघितले, दुसऱ्याच्या डोळ्यात अश्रू येतात आणि यामुळं होतं असं की हाही बच्चू रडायला सुरुवात करतो. त्यामुळं प्रॉब्लेम असा होतो की तो बच्चू जो खरं तर पालकांना बाय बाय म्हणून खूप आनंदानं एंटर केला होता, त्याच्याही डोळ्यात आनंदाश्रू, दुःखाश्रू, काय अश्रू यायला सुरुवात होतात. आणि हे कुणामुळं होतं तर हे रेंगाळणाऱ्या पालकामुळं होतं. तर माझी विनंती असेल की आपल्याला इथे थांबायचंच आहे, या ऑफिसमध्ये या, आपण बसू, गप्पा मारूया, म्हणजे काही हरकत नाहीये. पण बच्चूच्या समोर उभं राहणे, बच्चू आपला कुठे उभा राहिला आहे प्रेयरसाठी हे बघणे, बच्चूला पुढे उभे करा, मागे उभे करा, मध्यभागी उभे करा, तिथं नका उभे करू, अशा पद्धतीचे सल्ले आम्हाला देणे, किंवा आपण उशिरा येणे आणि उशिरा आल्यानंतर प्रेयर चालू झाली आहे त्यानंतर तुम्ही लवकरच दरवाजा उघडा, ताईनी इकडे या असं म्हणणे, त्यामुळं थोडीशी अडचण होते. माझी विनंती आहे की राष्ट्रगान चालू असताना आम्ही कोणीही हालत नाही, स्तब्ध आहोत, अशा अवस्थेतही कधी कधी पालकांची इच्छा असते की आम्ही आलोय तर जरा लक्ष द्या आमच्याकडे, तर तसं होत नाही.
अपेक्षित असं करू नये आपण. तर लवकरात लवकर वेळेच्या अगोदर आपण यावं, बच्चूला बाय बाय करावं आणि जेवढ्या शक्य असेल तेवढं लवकर आपण तिथून बाजूला व्हावं, आपल्या कामासाठी निघून जावं, अशी विनंती आहे. त्यामुळं तुमचा पण वेळ वाचणार आहे आणि आमचा वेळ आमचा वेळ कसा वाचणार आहे माहिती आहे की तुमचं बच्चू रडायला लागल्यानंतर त्याला समजावण्यासाठी जो वेळ लागतो तो वेळ वाचणार आहे. व रडत असलेल्या बच्चूला वर्गामध्ये बसवता येत नाही, तो बाहेरच थांबतो थोडा वेळ, त्यामुळे त्याचा अभ्यास पण बुडतो. या सगळ्या गोष्टी जर आपल्याला टाळायच्या असतील, बेस्ट वे बच्चूला सोडा आणि लवकरात लवकर त्याला बाय बाय करा, तुम्ही रेंगाळू नका. आणि हो, आपल्याला माहिती आहे दर दिवशी रात्री आठ वाजता आपला व्हिडिओ येणार आहे. जे पालक प्रत्येक व्हिडिओ बघतील पूर्ण आणि प्रत्येक व्हिडिओला लाईक करून आपली एक कमेंट नोंदवतील त्यांना डबल फायदा असणार आहे. एक तर त्यांना या संबंधीची जाणीव होईल की कशा पद्धतीनं आपल्या बच्चूंना सांभाळायचं आहे, कशा पद्धतीनं बच्चूंची काळजी घ्यायचं आहे, अभ्यास घ्यायचा आहे. आणि दुसरा फायदा होईल, तुमच्या बच्चूंना मिळणार आहे एक आकर्षक गिफ्ट. तर नक्की बघा दररोज Midas touch international pre स्कूलच्या आपल्या चॅनलवर व्हिडिओ. धन्यवाद.